आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आणि आज आमच्याकडे उपवास माझा असला की बाकीच्यांची चंगळ असते. का तर त्यांना साबुदाणा खिचडी आवडते. त्यामुळं मी आज ठरवलं आहे की आज साबुदाणा खिचडी आणि काही उपवासाचे पदार्थ असे करून तुमच्याबरोबर शेअर करायचे. त्याआधी मी अमिता दाते A1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम खिचडी करायची म्हणली की कमीत कमी 4-5 तास साबुदाणा भिजलेला लागतो. इथं मी आदल्या दिवशी रात्री हा एक बाऊलभर साबुदाणा, म्हणजे हा साधारण 3 ते 4 माणसांना पुरेल एवढा साबुदाणा मी भिजत घालत आहे. हा 2 ते 3 वेळा चांगला धुवून घेतला आणि त्याच्यातलं सगळं पाणी निथळून काढलं. त्यानंतर त्याच्यावरती बोटाचं अर्ध पेर पाणी असं वरती ठेवायचं आणि तो चांगला भिजवून द्यायचा. हा मी आदल्या दिवशी रात्री भिजवलेला आहे, त्यामुळं तो चांगला भिजणारच आहे. आणि आयत्या वेळेस करायचा असेल तरीसुद्धा 3 ते 4 तास चांगला भिजवून ठेवा. आता दुसऱ्या दिवशी साबुदाणा खिचडी करताना नेहमी थोडासा पसरट किंवा जराशी मोठी कढई असं भांडं घ्यावं, म्हणजे खिचडी परतताना छान मोकळी परतता येते. आता प्रथम एका पॅनमध्ये मी 1.5 चमचा तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडे जिरे, मिरच्या, आपल्याला पाहिजे तेवढ्या मिरच्या घ्या. तुमच्या घरात जसं तिखट सहन होत असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची घ्या. असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी थोडा ओला नारळाचा चव खवलेलं खोबरं घालत आहे आणि ते जरा खोबरं परतून घेत आहे. म्हणजे थोडा वेळ संध्याकाळपर्यंत जरी थोडीशी खिचडी राहिली तर ती खराब होत नाही. आधीच आपण भिजून ठेवलेला साबुदाणा यामध्ये घातला आहे. त्यामध्ये एक अर्धा बाऊल ते पाऊण बाऊल असं दाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे दाण्याचं कूट थोडंसं जाडं भरडं घ्यायचं, म्हणजे मोकळी खिचडी होते. तसंच 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे आता छान परतून घ्यायचं आहे. सर्व साबुदाणा, दाण्याचं कूट, खोबरं हे सगळं छान मिक्स झालं पाहिजे. खिचडी परतताना नेहमी खालती असा डाव घालून असे खिचडी वरती घेताना मोकळ्या हाताने घ्या, म्हणजे प्रत्येक साबुदाणा वेगवेगळा व्हायला मदत होते. आणि शेवटी झाकण ठेवायच्या आधी एक 2 ते 3 वेळेला 2 ते 3 चमचे पाणी शिंपडा किंवा त्याला पाण्याचा हपका देणे असं म्हणतात. एक 5 मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घेतलेली आहे आणि आता परत थोडीशी खिचडी आपण परतून घ्यायची आहे.
अशा सोप्या रेसिपी असल्या तरी त्यामध्ये टिप्स भरपूर असतात आणि अशा टिप्समुळंच पदार्थ खूप छान होतो. म्हणूनच रेसिपी शेवटपर्यंत बघा. अशी छान परतून झाल्यानंतर परत एक 5 ते 7 मिनिटाची वाफ देऊन घ्यायची आहे. अशी 2 ते 3 वेळेला चांगली वाफ द्यायची आहे. 5-5 7-7 मिनिटाच्या चांगल्या वाफा द्यायच्या आहेत आणि वाफ देताना गॅस नेहमी मंद आचेवरती ठेवायचा. अजूनपर्यंत A1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. अजून एकदा एक 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. आता खिचडी पूर्ण झालेली आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून परत त्याच्यावरती झाकण ठेवून देत आहे, म्हणजे कोथिंबीरीचा वास सर्व खिचडीला छान लागतो. आता आपण खिचडी सर्व करायला घेऊयात. लिंबू, दही, केळ, काकडी आणि थालीपीठ याबरोबर खिचडी देत आहे आणि त्यावरती ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची. अशी ही छानशी मऊ लुसलुशीत पण मोकळी खिचडी तयार आहे. आणि सर्वात सगळ्यांना आवडता पदार्थ म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाचा लाडू. अशी सोपी आणि छान रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.